Hello friends and welcome again Cook with Sharda Bade या आपल्या यूट्यूब चॅनलवर. येथे मी एक वाटी कारळं घेतलेली आहेत. यांना काळे तीळ किंवा इंग्लिशमध्ये नायजर सीड्स असं म्हणतात. कारळे आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहेत. त्यापासून आज आपण अगदी चवदार चविष्ट अशी चटणी बनवणार आहोत. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये घेतलेले तीळ घालून घेऊया. तीळ आपल्याला येथे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवून चार ते पाच मिनिटापर्यंत हे आपण भाजून घेणार आहोत. येथे कारळं तडतडू लागलेली आहेत, म्हणजेच आपली कारळं भाजली गेलेली आहेत. गॅसची फ्लेम बंद करूया. लगेच ही कारळं एका ताटामध्ये काढून घेऊयात. पसरवून घेऊयात जेणेकरून ते थंड होतील. थंड झालेली कारळं मिक्सी जारमध्ये घालून घेऊया. त्यामध्ये एक मोठा चमचा लाल तिखट घालून घेऊया. चटणी तुम्हाला किती तिखट हवी आहे यानुसार तुम्ही तिखटाचे प्रमाण कमी अधिक करू शकता. येथे भरपूर लसूण आणि चवीनुसार मीठ ॲड करूया. चटणी मिक्सरला दरदरीत वाटून घेऊया. येथे आपली चटणी रेडी आहे. Mixer on off on off करून दरदरीत टेक्स्चरवर आपण येथे चटणी बनवून घेतलेली आहे. आरोग्यासाठी उत्तम, पाचक आणि अगदी कमीत कमी वेळात होणारी कारळाची चटणी येथे तयार आहे. तुम्हाला कारळाची चटणी ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.